आणि आपल्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की नाशिक शहरामध्ये अभ्यासिका आहेत, सार्वजनिक सभागृह आहे, व्यायामशाळा आहे, ते बंद आहे. अरे बोला बंद काय? म्हणाले त्याचं भाडं परवडत नाही. मग ते कशाला बंद करून ठेवायचं? मी आयुक्तांना सांगितलं की जसं इतर शहरांनी काही नाममात्र कमी भाडं करून या लोकांना, इथं काय व्यवसाय चालत नाही, इथे काय बिझनेस चालत नाही, या सार्वजनिक सुविधा आहेत त्या पण आपण दिल्या पाहिजे आणि या सर्व बंद असलेल्या वास्तू सुरू करून टाकल्या पाहिजे. अशा प्रकारचं देखील मी मगाशी या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. आणि त्यामुळे मला वाटतं हे तुमचं जे काही मागणी आहे ती या ठिकाणी आजच संबंधित अधिकाऱ्यांना मी तिथून इथे यायच्या अगोदर फोनवरून सांगितलेलं आहे. आणि मी एकदा सांगतो, दोनदा सांगतो, नंतर मी सांगत नाही. शेवटी आपली बांधिलकी लोकांशी आहे, लोकांना आपण अन्सरेबल, लोकांना आपण उत्तरदायी आहोत. आणि त्यामुळे मी आपल्याला एकच सांगतो, पूर्ण ताकदीने काम करा.